जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा येथेदूषित पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. धावडा ग्रामपंचायतचे दुर्लक्ष. सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य तथा ग्रामपंचायत अधिकारी यांच्याबाबत महिला व नागरिकांनी केला संताप व्यक्त. भोकरदन तालुक्यातील मोठे गाव असलेल्या धावडा येथे सध्या पाणीपुरवठ्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. सार्वजनिक गावातील नळांना दूषित पाणीपुरवठा होत असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. नळाच्या पाण्यामुळे सर्दी, ताप, खोकला असे अनेक आजारांमुळे जनतेला सामोरे जावे लागत आहे. रविवार दिनांक एकवीस रोजी नळाला अत्यंत दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाणी आल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त करत ग्रामपंचायत व्यवस्थेवर तीव्र संताप व्यक्त केलाय. तसेच धावडा गावातील पाणीपुरवठा नियमित नसल्यामुळे ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत आहे. त्यातच महिन्यातून दोन किंवा तीनदा नळाला येणारे पाणी देखील अशुद्ध असल्यामुळे नागरिकांमधून ग्रामपंचायत प्रशासना तीव्र शब्दात संताप व्यक्त केला जात आहे. तसेच अनेक ठिकाणी पाणी पुरवठ्याची जलवाहिनी नाल्यांमधून जात असून ती अनेक ठिकाणी फुटलेली आहे. त्यामुळे नाल्यांमधील घाण पाणी जलवाहिनीमध्ये मिसळून ते नळाद्वारे घराघरात पोहोचत आहे. या दूषित पाण्यामुळे नागरिकांना आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. ग्रामपंचायतीने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन गावातील पाणीपुरवठा सुरळीत करावा आणि शुद्ध पाण्याचा पुरवठा सुनिश्चित करावा अशी मागणी आता धावडा महिला व नागरिकांनी केली आहे. तसेच या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास ग्रामस्थ व महिला नागरिकांच्या वतीने तीव्र आंदोलन अथवा ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा आणण्याचा इशाराही धावडा येथील नागरिकांनी दिला. News reporter Hari Borade, ZEE India चोवीस तास, जालना.
नमस्कार, मी सोमनाथ घोडकी, धावडा येथील ग्रामस्थ आहे. अ, आपण बघू शकता ही पिण्याच्या पाण्याची आमची जलवाहिनी आहे आणि या जलवाहिनीमध्ये कसं घाण साचलेली आहे. याचाच एक धरून वरच्या पावसामुळे तसेच जलजीवन मिशन अंतर्गत झालेली पाईपलाईन, पाण्याची टाकी व नळ योजना, या नळ योजनेमध्ये इथल्या पाईपी फुटलेले फुटलेल्या आहे की ग्रामस्थांकडे नळ जर आले तर नालीतलं पाणी नालीतलं पाणी त्या नळावाटे येत असतं आणि त्या नळावाटून येत असताना ग्रामस्थांना तसेच लहान मुलांना लहान मुलांना लहान मुलांना आजार, डेंग्यू, मलेरिया, निमोनिया होण्यासारखे भरपूरसे काही आजार त्याच्यामुळे उद्भवतात. त्यातच आपण बघत आहोत, ह्यो धावड्याचा मेन रोड आहे आणि या मेन रोडवर सर्व इथले जे व्यापारी आहे ते व्यापारी सर्व परेशान झालेले आहेत.
हे सर्व इकडचे जेवढे व्यापारी आहे ते व्यापारी परेशान झालेले आहे. ग्रामपंचायतला वारंवार तक्रार करूनही तसेच गटविकास अधिकारी यांच्याकडेही वारंवार तक्रार करून याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. या मेन रोडवरून शाळेतल्या मुलांना जायला तकलीफ होते, त्यानंतर महिलांना जायला तकलीफ होते. जेंट्स कुठून पण जाऊ शकता, पण महिलांना जायला तकलीफच होते याच्यामधून. त्यामुळे मी अशी एक माननीय जिल्हाधिकारी तसेच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना एक विनंती करतो की धावडा ग्रामपंचायतचा ढिसळ कारभार तसेच पंधरा वित्त आयोग या मार्फत त्यांनी कामं केलेली नसून खोटे कामं दाखवून कागदपत्री दाखवून त्यांनी निधी लाटलेला आहे. याची सखोल चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करण्यात यावी व माझ्या ग्राम ग्रामस्थांना न्याय देण्यात यावा अशी मी आपणास विनंती करतो. त्यातूनच एक विशेष बाब समोर येते आहे की जल जीवन मिशन अंतर्गत जी पाईपलाईन नळ योजना जी झालेली आहे त्या नळ योजनेचे जे पाईप फुटलेले आहे त्या पाईपाच्या वाटे नळामधून घाण पाणी येत आहे व ते घाण पाणी आरोग्यासाठी हानिकारक आहे. याचीच एक म्हणून मी आरोग्य सेवा अधिकारी यांना एक शासनाने पत्र द्यावे, त्याची चाचणी करावी व त्याच्याकडे लक्ष द्यावे अशी मी विनंती करतो. तसेच ग्रामपंचायतमध्ये जो जल जीवन मिशन योजनेअंतर्गत जो काळा बाजार झालेला आहे त्याच्यावर कारवाई करून या गावाला योग्य तो न्याय द्यावा अशी मी प्रशासनाकडे विनंती करतो.